नमस्कार मित्रांनो, हे बघा चांगल्या मैत्रिणी बसलेल्या आहेत आता. जणू काय माहेरून इथं आलेल्या आहेत सगळ्या मैत्रिणी म्हणून बसल्या.
हा.
यांचे मालक एक दिवस दिसले होते इथं. मला लगेच ओळखलं मी.
तेव्हा नव्हतं का बाबा, रस्त्याने चालायचं म्हणजे तरी भ्या वाटायचं, सांग तुला भ्या वाटायचं रस्त्याने जवळ.
हा, जवळ आण ना त्यांच्या. हा, आता हे माझ्याकडे दे. रस्त्याने बी वाटायचं, कशाच बी वाटायचं.
मग आता चोर का अंधार, बत्ती होते का लाईटी होते का नळ होत का काय होत रे?
मला सांगा, तुम्हाला अपेक्षित होतं का एवढ्या बिल्डिंग होत्या ना अशा मोठमोठ्या?
हा, हे नळ सुद्धा नव्हते अरे.
काय होतं इथं बरं तुमचं लग्न झाले त्यावेळेस?
अरे काय वावर होते आणि काय होते मग?
होते काय पिकवायचं का त्यात येड्या बाबळी पीक
ज्वारी आणि ती येडे बाबळे कशाचे ज्वारी आणि तीन होते आणि करडी तुला सांगते तुरी बाट फडा.
होत्या ना? तुम्ही काम केले का रानांनी?
मग ती ज्वारी काढणं काय नको
काय तसं नाही, असं सरकारी काम असायचे पहिले जुने जास्त.
सरकारी ते नाळ लहानपणी केले लग्नाच्या आधी.
हा, तुम्ही केले का? नाही.
लय अफाट.
तुमचं आडनाव काय तुमचं?
लग्नाच्या आधी केले. अरे लग्न झाल्यावर नाही, आमचं खेतमाळीच आहे.
यांचं बघा आता खेतमाळा, हेलिपॅड ग्राउंड माहिती ना तुम्हाला?
हा हा
ती helicopter उतरायचं, विमान उतरायचं खाली.
Helipad ground, helicopter ground, helipad ground इथलं.
तिथं वय.
हा.
नाही नाही नाही, इथं ही बागडे कॉर्नर पासून पुढे आले हेलिपॅड ग्राउंड, गांजरा दुकानापाशी.
हा, ती पटाकन केलंय वय तिथं. हा
ती तुमचं खेतमाळा सारखंच मळा आहे देऊ इथं सगळं.
आहे ना भावकी. अरे ती आमची.
हा, तुम्ही काय सोपे नाही तर तुम्ही आता तालुक्याचे सगळ्यात एक नंबर असते तुम्ही.
हा भावकी आमची. हा एक नंबर आहे, आम्ही एक नंबर होतो, पण आता डब्यात गेलोय.
हा, डब्यात नाही गेले तुम्ही.
नाही गेलोय,
तुम्ही काय केलं तुम्हाला माहित नव्हतं, स्वस्त काळात तुम्ही.
डब्यात गेलोय आम्ही.
हा, तसा नाही विषय झाला तुमचा, असा विषय झाला.
हा, पण आता बघा तुम्ही त्यावेळेस 1 लाखाला म्हणलं तरी एकर इकला असेल.
अरे 1 लाखाला 12.5 एकर विकले आम्ही. काय सांगतो खरं तर काय खोटं आहे काय?
खरं खरं काय आता गुंठा 25 लाख आहे.
काय म्हणजे ती झालं, पण पहिलं गेलं ना, आता काय करू, पहिले गेले.
पहिलं दिवस ते पहिलं दिवस.
तुमचा खेडकर मळा काय बारीक नाही, लय मोठा आहे मला त्यांनी सांगितलं.
तुम्ही कुठं काम करता? लय मोठं काम कुठं करता?
काम करतो आमचं, हेच आहे काम.
हा
नाही नाही,
आणि ते दाखवायचं होय तिकडं नेऊन.
केंद्रावर जाणार तुम्ही आता, केंद्रावर.
केंद्रा केंद्रा.
या या या, ते तरी निवडून आले, तुम्ही डायरेक्ट केंद्रावर जाणार आता.
आम्ही केंद्रात डब्यात आलोय आम्ही, डब्यात डब्यात आलो रे.
परत लात लागलं म्हणायचं. आ बरं जाऊ दे तुम्हाला आता डब्यात खायला तुम्हाला उलटी चांगलं आहे आता 2-2 हजार तुम्हाला येतात का नाही?
नाही बाबा, आम्हाला कशी देते?
नाही नाही, त्यांना हे इथं त्यांना
तुम्हाला एक त्यांनी किती हात भारी केलाय बघा ना.
बरं देतो का आणून तू, देतो का आणून मग?
आ?
आम्हाला मिळतेच हा, मिळत नसल्यावर काय?
नाही नाही, तुम्हाला हे असेल ना, डोल चालू असेल ना.
अरे डोलचं काम केलं पण होईना, काय करतो
उपोषणाला तुम्हाला बसवायचं
<laughs>
म्हणजे?
आम्ही एवढं म्हातारे झाले म्हणून नाही भेटत आहे.
होय, लाडक्या बहिणीचं किती करून मग काय करतो देतो.
कोणती ती सरकारच्या हातात देते ती कसं असतं वय.
आणि मग कशाला फोटो काढतो तू?
आ
कशाला काढतो फोटो?
फोटो काढून कोण ऐकन बरं? कोणता मंत्री ऐकन?
होय.
बघा ना, केंद्रावर जाणार. बाबा, हे सगळे बघायला थांबले. पण त्या फोटो काढून केंद्रावर जाणार आहे म्हणलं याला मी. जा ना मग, पाठवून त्यांना. ठेव काय, हे मित्राच फोटो आहे माझ्या.
दाव दाव.
नाही नाही, आपण खरंच
दाखवतो ना हे.
ठीक आहे. जगदंबा हॉटेल, नाश्त्याची उत्तम सोय,
बोलणार. होय होय, म्हणते खरंच बोलणार.
हा,
फोटो कोण काढणार आहे?
चहा, वडापाव, भजे, ओली भेळ, वडा
ते काय म्हणले, हे सगळा खेडकर मळा, खेतमाळीचा मळा यांचा आहे.
आम्हाला दाखवा आमचा फोटो काढलेलं.
पॅलेस कॉफी. Contact number 7558938090.
चाललेलं नाही काय, मज्जा मज्जानी बसलेत
समाधान वाटलं, चांगल्या निघल्यात का वाईट
रोडेकर बंधू,
एवढे जुनी माणसं असं पोरं
निघल्यात?
रोटकर बंधू, रोटकर आहे का?
तुम्हाला बघितले का? आता हे आजकालचे पोरं तुमच्या असे गप्पा आणायला बसते का?
नाही बस.
काय करतात? मोबाईल
नाही बसणार. बरोबर दाखव आम्हाला फोटो. चल जाऊन दे, केंद्रावली नाही तर कुठं नाही. काय करणार आहे दादा होय, आयच्या भाकरी देते ना आम्हाला, उलट आमचं ताण वसल.
अहो, आजींना कुठं जायचं विचारलं ना तुम्ही?
आहे का नाही? केंद्रावर गेलं, केंद्र म्हणजे काय आहे पण?
हा, आता तू काय नाही तर कुठं
काय कॉमेडी माणसं आहे.
होय, आम्हाला आयच्या भाकरी मिळते ना. जाऊ दे, कामाचा कंटाळा आलाय आम्हाला, जाऊ दे.
तुम्हाला आता कुठं काम येतं?
अरे पण आपलं स्वतःच व्हायला नको का करायला? होय, आंघोळ पाहिजे, धुणं पाहिजे.
आता कुठं
होय, पण नितीन सर, मला एक पटतं बरं का, काही बी असो बरं का, जुन्या काळातल्या ज्या म्हातारी बाया आहेत, आजी आहेत बाबा, आणि आपल्या आई सुद्धा बरं का, आताच्या जे तरुण बायका आहेत ह्यांचा विषय बघा आणि ह्यांच्यातला विषय बघा कसं आहे बरं का, कॅमेरा चालू होतोय नाही तोच दम की पदर डोक्यावर गेलाच म्हणून समजायचो. मी इथं आल्या लगेच त्या आजींचं बी हे केलं, ह्यांचं बी बघितलं, आलं की फर्स्ट टाइम त्यांनी लगेच लगेच पदर घेतला डोक्यावर.
बाया कमराला खावते ना आता आणि उभं राहत्यात.
कमर, अहो कमराला खावायला त्यांना राहिलं तर पाहिजे. जीन्स पॅन्ट राहिलं आहे का नाही? ते आले जीन्स पॅन्टवर.
हम्म.
ते काय घालते साडे हे आता आमच्याच वयातले धोतर घालते तुम्हाला वाटतं?
नाही नाही, पुरी आता
नाही, धोत्राचा आता विषय संपला फार.
हा, सहावारी नऊवारी घालते.
काय सांगतो
काय म्हणते शेठ, लय दमला वाटतं आज.
थांबा, तुम्हाला तुमचा फोटो दाखवतो मी आता.
दाखव.